नवापूर नाभिक समाजातर्फे अमानुष हत्याचाराविरोधात मोर्चा फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवण्याची मागणी खमताणे तालुका सटाणा येथील नाभिक समाजातील नऊ वर्षांच्या चिमुकलीवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या निषेधार्थ श्री संतसेना महाराज नाभिक हितवर्धक संस्था यांच्या वतीने आज दुपारी शहरात मोर्चाचे आयोजन करण्यात आले शहरातील श्री दत्तमंदिर येथून सुरू झालेला हा निषेध मूक मोर्चा आशापुरी गल्ली मेन रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा कचेरी रोडमार्गे नवापूर तहसील कार्यालय येथे समारोप झाला यावेळी तहसीलदार दत्तात्रय जाधव व पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना नाभिक समाजातील युवतींनी निवेदन सादर करून पीडितेवर झालेल्या अन्यायाला समाजातील युवतींनी वाचा फोडली निवेदनात सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावे उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती करावी तसेच आरोपी व त्याच्या समर्थकांकडून मिळणाऱ्या धमक्यांच्या पार्श्वभूमीवर पीडित चिमुकली व तिच्या कुटुंबाला तात्काळ पोलीस संरक्षण द्यावे अशी ठाम मागणी करण्यात आली याशिवाय आरोपींच्या साथीदारांवरही गुन्हे दाखल करून अटक करण्याची मागणी करण्यात आली या निषेधाच्या समर्थनार्थ नवापूर शहरातील नाभिक सलून दुकानदारांनी आपली दुकाने बंद ठेवून एकजुटीने निषेध नोंदविला मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिला ज्येष्ठ नागरिक युवक युवती सहभागी झाले होते यावेळी संस्थेचे अध्यक्ष संचालक मंडळ महिला मंडळ दुकानदार संघटना युवक मंडळचे पदाधिकारी तसेच समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते तसेच नवापूर तालुक्यातील चिचपाडा विसरवाडी खांदबारा येथील समाज बांधवांनीही मोर्चात मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदविला हमताने येथे नाभिक समाजाच्या नऊवर्षीय अल्पवयीन मुलीवर सत्तर वर्षाच्या नराधमाने केलेल्या अमानुष अत्याचार घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरला ही घटना केवळ क्रूर क्रूर नाही तर माणुसकीला काळीमा फणाऱ्या आहे पीडित कुटुंबावर ओढवलेल्या या भीषण संकटाच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत समाजाच्या महिला व मुली सुरक्षतेवर यामुळे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे महाराष्ट्रात सर्वत्र तीव्र संतापाचे वातावरण आहे या घटनेत आणखी एक अत्यंत गंभीर बाब म्हणजे या प्रकरणी आरोपी हा गावगुंडा आहे आरोपी व त्याच्या समर्थकांकडून पीडित कुटुंबाला जीवे ठार मारण्याची सातत्याने धमकी देण्यात येत आहे ही धमकी न्याय प्रक्रियेवर दबाव आणणारी आहे व साक्षीदारांना भीती दाखवण्याचे स्पष्ट प्रयत्न आहेत यामुळे पीडित कुटुंबाच्या सुरक्षितता धोक्यात आली आहे त्यांना न्याय मिळण्याची प्रक्रिया बाधित होण्याची शक्यता आहे आमची प्रमुख व तातडीची मागणी कुटुंबाला त्वरित पोलिस संरक्षण मिळावे पीडित कुटुंब साक्षीदार आरोपीकडून कोणत्याही प्रकारचा धोका पोहोचू नये यासाठी त्यांना तातडीने पोलीस संरक्षण पुरवण्यात यावे केस फास्ट कोर्टात त्वरित फाशीची शिक्षा या घटनेने आरोपी नराधमास कोणत्याही प्रकारच्या विलंबना लावता फास्ट कोर्टाद्वारे खटला चालवून आवश्यक पुरावे त्वरित सादर करून तातडीने फाशीची शिक्षा देण्यात यावी उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नेमणूक करावी व सदर प्रकरणात सरकारकडून सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नेमणूक करून त्यांच्यामार्फत केस फास्टॅग कोर्टात चालवावी आपणास या निवेदनाचे गंभीर्य लक्षात घेत विशेष पीडित कुटुंबाला मिळणारा अतिशय गांभीर्याने घेऊन आमच्या समाजाच्या भावना आमच्या मागण्या तात्काळ शासनापर्यंत व न्याय यंत्रणापर्यंत पोहोचवाव्यात पीडित कुटुंबाला संरक्षण व फास्टॅग कोर्टात जलद गतीने न्याय प्रक्रिया सुनिश्चित करण्याची कारवाई आपल्या स्तरावरून त्वरित करणार ही आम्ही नाभिक समाजामार्फत आपल्याला विनंती सादर करतोय गावातील नाभिक समाजाच्या नऊ वर्षाच्या वर्षा वर्षा वय असलेल्या नराधामाने अमानुष अत्याचार केला आहे चिमुकली म्हणजे चिमुकली म्हणजे निरागस्ता निरागस भविष्याची आशा आणि विश्वास आहे आणि त्याच चिमुकल्यांवरती जर अत्याचार झाला तर कुटुंबच नाही तर पूर्ण समाज आधारतो हा फक्त गुन्हा नाही तर माणुसकीवरचा डाग आहे आणि माझी हीच विनंती आहे की त्या मुलीला लवकरात लवकर न्याय मिळावा आणि त्या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा मिळावी गावातील नाभिक समाजाच्या नऊ वर्षीय मुलीवर अत्याचार झालेला आहे हा अत्याचार नसून हा संपूर्ण माणुसकीवर काळिंबा फासणारा आहे तरी आम्ही नाभिक समाजाच्या महिला मंडळातर्फे तहसीलदार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आमच्या त्या चिमुकलीला न्याय मिळवून द्यावा तालुक्यातील खमता या गावात एका नऊ वर्ष नाधिक समाजाच्या नऊ वर्ष मुलीवर अत्याचार अन्याय झालेला आहे तरी मी नाधिक समाजाच्या महिला मंडळातर्फे तहसील साहेबांना विनंती करते की अशा नाराज मला काहीतरी कठोर शिक्षा व्हावी असंच मागे पण एकदा शिंपी समाजाच्या पोरीला असंच झालं होतं तर असं जर वारंवार होऊ लागलं तर मग कसं काय चालेल असं तरी मी तहसीलदार साहेबांना विनंती करते की अशा डोरा फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही माझी विनंती आहे